ते श्रवण करू शकत नाही, श्रवण करू शकत नाही. मग तशा प्रकारे भगवान बुद्ध म्हणतात की मन हे मुख्य आहे आणि ते मनोमय आहे. ते कसं आहे? मनोमय आहे. मनोमय म्हणजे की जसे विचार येतात तशा प्रकारे मनुष्य कृती करतो. म्हणजे जसे विचार येतात तशा प्रकारे मनुष्य कृती करतो. आणि म्हणून भगवान बुद्ध असं म्हणतात की ज्या माणसाच्या मनामध्ये मळलेलं मन आहे, ज्याचं मळलेलं मन आहे, मळलेलं म्हणजे की ज्याच्या मनामध्ये राग आहे, द्वेष आहे, क्रोध आहे, दुसऱ्यावर जळतो, दुसऱ्यांची प्रगती पाहून विनाकारण जळत असतो, दुसऱ्यांचा द्वेष करतो, दुसऱ्यांचा क्रोध करतो, दुसऱ्याचा म्हणजे विषय आपल्या मनामध्ये वाईट भावना करतो, दुसऱ्याचं वाईट होऊ दे, अशा प्रकारे जे लोक विचार करतात यांच्या पाठीमागे भगवान बुद्ध म्हणतात की यांना सुख कधी प्राप्त होत नाही, सुख कधी प्राप्त होत नाही. या लोकांच्या पाठीमागे सतत दुःख येते. भगवान बुद्ध काय सांगतात? उदाहरण देतात, जसे की बैलगाडी आहे आणि या बैलगाडीला बैल किती जरी पळत राहिले, किती जरी पळत राहिले तर त्या बैलांचा पाठलाग, त्या बैलांचा पायांचा पाठलाग कोण करतात? गाडीचे चाक करतात, गाडीचे चाक करतात. त्याप्रमाणे भगवान बुद्ध म्हणतात की ज्याचं चित्त मलिन आहे, ज्याच्या चित्तामध्ये विकार आहे, राग, द्वेष, लोभ हे विकार आहे, त्याच्या पाठीमागे सतत दुःख येते. म्हणजे ज्याच्या मनामध्ये राग असेल तो मनुष्य कधी सुखी होत नाही. जो मनुष्य दुसऱ्याचा राग करतो, दुसऱ्याचं वाईट चिंतन करतो, असा मनुष्य कधीही सुखी होत नाही. विनाकारण दुसऱ्यावर जळत राहतो, असा मनुष्य कधीही सुखी होत नाही. आणखीन सहज म्हणतो ना आपण, दुसऱ्यासाठी खड्डा खोदला, दुसऱ्याचं वाईट होण्यासाठी दुसऱ्यासाठी खड्डा खोदला तर दुसरा मनुष्य त्याच्यामध्ये पडत नाही, आपणच त्याच्यामध्ये पडतो. म्हणजे अशा प्रकारे दुसऱ्याचं वाईट चिंतन केलं की मनुष्य सुखी होत नाही. आणि म्हणून भगवान बुद्ध असं सांगतात. भगवान बुद्ध दुसऱ्या एका गाथेमध्ये सांगतात, मनोपुब्बंगमा धमा मनोसट्टा मनोमया मनसाचो प्रसन्नतो भासती वा करोती वा ततो नंग सुखम निवेती छायाव अनपायिनी. भगवान बुद्ध या गाथेमध्ये म्हणतात की ज्या माणसाचं मन शुद्ध आहे, ज्या माणसाचं निर्मळ मन आहे, ज्या माणसाच्या मनामध्ये मैत्री आहे, प्रेम आहे, करुणा आहे, चांगली भावना आहे, माझे कल्याण हो, इतरांचे कल्याण हो. जसं आपण सहज जुने लोक म्हणतात ना की आपण असे विचार ठेवले पाहिजे की आपलं पहिलं कल्याण म्हणजे दुसऱ्यांचं पहिलं दुसऱ्याचं भलं हो आणि त्याच्या पाठीमागं माझं कल्याण हो, असं जुने लोक कधी कधी सांगतात लोक. तर म्हणजे की भगवान बुद्ध म्हणतात की आपण आपल्या मनामध्ये कुणाचाही द्वेष करू नये, कुणाचा राग करू नये, तर आपल्या मनामध्ये सदैव मैत्रीची भावना ठेवावी. कशाची भावना ठेवावी?
मैत्रीची भावना ठेवा. म्हणजे इतरांचं देखील कल्याण हो, इतरांचं देखील चांगलं हो, इतरांचं देखील भलं हो. म्हणजे कोणाच्याही बद्दल वाईटाची भावना नको, द्वेषाची भावना नको, क्रोधाची भावना नको, सर्व लोक सुखी हो. अशा प्रकारे आपल्या मनामध्ये, आपल्या चित्तामध्ये मैत्री असेल, प्रेम असेल, करुणा असेल, तर त्याच्या जीवनामध्ये सुख येते.